Welcome to our channel Career Making Guidance. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना नीट यू जी दोन हजार पंचवीससाठी जी काही एक्झामसाठी फॉर्म भरण्याची मुदत सात मार्च दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटापर्यंत मुदत होती. आपल्याला रिसेंट एक नोटिफिकेशन आलेलं आहे, public notice produced by National Testing Agency. राष्ट्रीय परीक्षा एजन्सीने पाच मार्च म्हणजे आज दोन हजार पंचवीसला reminder for NEET U G दोन हजार पंचवीस two thousand twenty five registration रजिस्ट्रेशनच्यासाठी remind केलेलं आहे की आपल्या सर्वांना एका सर्वांना या नोटिसीद्वारे सूचित करण्यात आलेलं आहे की पेन अँड पेपर मोडवरती होणाऱ्या परीक्षेला म्हणजे चार मे रोजी होणाऱ्या दुपारी जी काही एक्झाम होणार आहे ती तीन तासाची होणार आहे. पेन अँड पेपर मोडनं होणार आहे. त्याचबरोबर दोन वाजता सुरू होऊन पाच वाजता संपणार आहे. तीन तासाचा म्हणजे एकशे ऐंशी मिनिटाचा पेपर असेल. एकशे ऐंशी प्रश्न असतील. Physics botany zoo physics chemistry botany zoology प्रत्येकी पंचेचाळीस प्रश्न असतील. हे यांनी आणखी एकदा रिमाइंड केलेलं आहे. पेन अँड पेपर मोडवरतीच परीक्षा होईल हे पण सांगितलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या रिमाइंडर नोटीसमध्ये फेब्रुवारी सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटापर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. सर्वांनी फास्ट भरून घ्या. रात्रंदिवस ही वेबसाईट चालू आहे. शेवटच्या त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा यांनी टॉपिक सांगितलेला आहे तो म्हणजे अवॉइड लास्ट मिनिट रश. म्हणजे तुम्ही लास्ट मिनिटची रश तुम्ही थोडंसं गर्दी असल्यामुळे सर्व्हरला अडचण येऊ शकेल, तर तुम्ही फास्टेस्ट भरून टाका. वास्तविक एन टी एने एक अपडेट दिलं होतं की सोळा लाख विद्यार्थ्यांनी दोन हजार एक मार्च दोन हजार पंचवीसच्या अगोदर फॉर्म भरलेले आहेत. दरम्यान पाच लाख पंधरा लाख चौपन्न हजार एवढ्या विद्यार्थ्यांनी भरलेले आहेत. कम्पॅरेटिव्हली आपण या संदर्भात जर अभ्यास करायला गेलं तर दोन हजार चोवीसमध्ये दरम्यान चोवीस तेवीस लाख ऐंशी हजार एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते. कम्पॅरेटिव्हली पन्नास हजार विद्यार्थ्यांनी यावर्षी अकरावीच्या विद्यार्थ्यांनी भरला नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, पंधरा किंवा सोळा लाख एवढे विद्यार्थ्यांनी एक मार्चपर्यंत फॉर्म भरलेला असेल तर तिथून पुढे सात दिवसामध्ये सात लाख एवढे फॉर्म भरतील असे आपण जर पकडलं तर बावीस लाखापर्यंत विद्यार्थी होतील. परंतु आपल्या सर्वांचं म्हणणं असं होतं की नीटची परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये दोन ते तीन लाख विद्यार्थ्यांची संख्या वाढू शकेल, म्हणजे पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस लाखापर्यंत विद्यार्थी बसू शकतील अशा प्रकारचा एक अंदाज बांधला जाऊ शकत होता. त्या मात्र अंदाज यावर्षी कमी होतोय. यामुळं सुद्धा एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक या अनुषंगाने इकडे येत आहे की दोन एक मार्च दोन हजार पंचवीसला जर समजा सोळा लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले असतील तर तिथून पुढे सात दिवसामध्ये दरम्यान पाच ते सहा लाख विद्यार्थी बसली बसतील तर एकवीस लाखाच्या आसपास किंवा वीस लाखाच्या खा आतच विद्यार्थी होतील असा प्राथमिक अंदाज मानला जातोय. याच्यासाठी का काही कारणे पण आहेत. त्यामध्ये बऱ्याच वेळा आधार कार्डवरती जो काही नावाचा बदल आहे, त्याचबरोबर सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट कुणाकडेच नाही आहे असे पण विद्यार्थी राहिलेले आहेत, ते ते संभ्रमावस्थेमध्ये आहेत. अशा विद्यार्थ्यांना मी पाठीमागे सांगितले की अशा विद्यार्थ्यांनी तुम्ही सेंट्रलचं किंवा स्टेटचं कोणतं तरी अपलोड करून टाका, नसेल तरी ओपनमधून फॉर्म भरून कंप्लीट करून घ्या. तुम्हाला ज्यावेळेस आपल्या स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये सर्वांनी ओपनमधून फॉर्म भरला तरी काही अडचण येत नाही. सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये जाण्यासाठी एम्स, जिपमर किंवा ऑल इंडिया कोट्यामधून ज्या विद्यार्थ्यांना पंधरा टक्क्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं, ज्यांचे मार्क सहाशे वीसच्या वरती जाणार आहेत असं वाटणाऱ्या अशा विद्यार्थ्यांनाच फक्त त्यांच्या कॅटे कॅटेगरीचा लाभ होईल. एम सी सीच्या ऑल इंडिया कोट्यामधून र आपल्याला काउन्सिलिंग करायचं असेल, तुम्हाला राज्यामधील जर काउन्सिलिंग सी ई टी सेलमार्फत करायचं असेल आणि राज्यातच एम बी बी एसपासून फि फिजिओथेरपीपर्यंत कोणत्याही सीटला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही ओपनमधून सर्वजण फॉर्म भरा ना, काही काळजी करू नका. तुम्हाला सी ई टी सेलकडे तुमची तुमची एस सी एस टी काही कॅटेगरी असेल ती कॅटेगरी तुम्हाला क्लेम करता येऊ शकते, काही काळजी करण्यासारखं काम नाही. मी जे सांगत असतो ते शंभर टक्के ऑथेंटिक असतं किंवा शंभर टक्के आजपर्यंत आपल्याकडे हजारो विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. आता आपण सर्वात महत्त्वाचा टॉपिक इकडे करूया की दरम्यान एकोणीस ते अठरा लाख एवढे विद्यार्थी बसतील, एकोणीस ते वीस लाख एवढे विद्यार्थी बसतील असा एक सर्वसाधारणपणे अंदाज आपण बाळगूया. एकंदरीत गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये चार लाखापेक्षा जास्त विद्यार्थी कमी आहेत, म्हणजे ह्याचा कट कट ऑफवरती परिणाम होईल का हाही प्र प्रकार महत्त्वाचा आहे. आपण ह्याच्यावरती डिस्कशन आता करणार आहे. जो कट ऑफचं कट ऑफ अफेक्टिंग फॅक्टर्स जे आहेत ना त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा नंबर ऑफ ॲस्पिरंट्स, म्हणजे जे विद्यार्थ्यांची संख्या त्या वर्षी अपियर असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे त्यावरती सुद्धा कट ऑफ अवलंबून आहे. जेवढी संख्या जास्त असेल तेवढा कट ऑफ वाढतो. जेवढी संख्या कट म्हणजे ॲस्पिरंटची नंबर ऑफ ॲस्पिरंटची संख्या जर दोन हजार पंचवीसमध्ये कमी झाली तर कट ऑफसुद्धा कमी होणार आहे. हा एक टॉपिक असतो फॅक्टर अफेक्ट करणारा. दुसरा एक फॅक्टर असतो ते म्हणजे difficulty level of paper. Difficulty level, पेपरची डिफिकल्टी लेवल आपण आता सध्या तरी काही अनुमान करू शकत नाही, परंतु दोन हजार चोवीसच्या पेपरमध्ये खूप साऱ्या गोष्टी झाल्यामुळे पेपर थोडासा मॉडरेट किंवा टफ लेवलकडे जाऊ शकतो. पेपर जर टफ लेवलला गेला तर मात्र तुम्हाला शंभर टक्के म्हणजे कट ऑफ खाली येतो. मॉडरेट लेवलला पण आले तरी थोडासा खाली, इझी लेवलला पेपर गेला तर मात्र कट ऑफवरती वाढण्याची शक्यता असते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो तिसरा factor affecting on cut off जो आहे तो म्हणजे सीट्स इन्क्रीज्ड, म्हणजे scene seat increase that year. म्हणजे सरकारने जर आपल्या सर्वांनी सांगितलं तर की यावर्षी सुद्धा सीट वाढणार आहेत, त्यामुळे यावर्षी सुद्धा सीट्स एम बी बी एसचे वाढतील, त्यामुळे त्याचा कट ऑफ जर वरती परिणाम केला तर सीट जर वाढले तर निश्चित कट ऑफ कमी होत, सीट वाढले तर सीट कट ऑफ कमी होत असतो. म्हणजे एकंदरीत या ठिकाणी पाहायला गेलं तर कट ऑफ हा थोडासा कमीच होईल असं आपल्याला दिसत आहे. आणि तिसरा चौथा जो टॉपिक आहे तो म्हणजे एक्झाम पॅटर्न.
जो यावर्षीचा जो आहे तो एक्झाम पॅटर्न हा गेल्या म्हणजे एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस या चार वर्षामध्ये दोनशे प्रश्न होते. त्यामध्ये ऑप्शन्सला दहा दहा प्रश्न, पाच पाच प्रश्न आपल्याला मिळत होते. म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बॉटनी आणि झुलॉजीमध्ये सेक्शन बीमधील पंधरापैकी दहा प्रश्न सोडवायचे होते. म्हणजे तुम्हाला त्या दहापैकी दहा प्रश्न येण्याची पॉसिबिलिटी जास्त होते. आता ऑल आर कंपल्सरी, सगळेच्या सगळे पंचेचाळीसच्या पंचेचाळीस प्रश्न कंपल्सरी झालेले आहेत. त्यामुळे मात्र तुम्हाला निश्चित वीस ते पंचवीस मार्क कमी मिळतील. त्यामुळे त्याच्यावरनं आपण पाहायला गेलं तर कट ऑफ हा कमी जाईल. म्हणजे आता आपण बघा, कट ऑफवरती ज्यावेळेस डिस्कशन करेल त्यावेळेस नंबर ऑफ ॲस्पिरंट्सची संख्या जर कमी झाली तर कट ऑफ कमी होतो, बरोबर? म्हणजे इकडे सुद्धा कट ऑफ कमी होईल. पेपरची डिफिकल्टी लेवल थोडीशी डप टफ किंवा मॉडरेट लेवल नाही, त्यामुळे त्याचा सुद्धा परिणाम काय होत असतो की कट ऑफ कमी होऊन तर ते सुद्धा कमीच होईल असं वाटतंय. सीट्स इन्क्रीज्ड that year, म्हणजे ह्या वर्षी सीट्स वाढणार आहेत का? हो, वाढणार आहेत. त्यामुळे कट ऑफ हा क सीट्स वाढणार आहेत तर तिकडे सुद्धा कट ऑफ कमीच होईल असा पण आपल्याला अंदाज निघतोय. दुसरा महत्त्वाचा मुद्दा मुद्दा एक्झाम पॅटर्न जो आहे तो सुद्धा बदलला आहे. त्यामुळे प्रश्न म्हणजे मार्क्स पडण्याची पॉसिबिलिटी थोडीशी जास्त कमी राहणार आहे, जास्त मार्क पडणार नाहीत, त्यामुळे सुद्धा कट ऑफ खा कमीच राहील. एकंदरीत चारही फॅक्टरवरती जर आपण सध्या डिस्कशन करायला गेलं तर यावर्षीचा कट ऑफ हा तीस ते चाळीस मार्कानं गव्हर्नमेंट, प्रायव्हेट, ऑल इंडियाचा कमी राहील असं वाटतं. ऑल इंडियाचा एवढा इफेक्ट होणार नाही, फार तर एक वीस मार्काचा कट ऑफ खाली येऊ शकतो. जे सहाशे चाळीसच्या आहे तो सहाशे दहापर्यंत येऊ शकेल, परंतु महाराष्ट्रातला जो गव्हर्नमेंटचा कट ऑफ आहे तो मात्र पाचशे ऐंशीपर्यंत येईल आणि जो काही प्रायव्हेट कॉलेजचा आहे तो मात्र पाचशे पन्नासपर्यंत राहील, पाचशे पन्नास किंवा पंचेचाळीसपर्यंत राहू शकतो. हा एक प्राथमिक अंदाज आहे. वास्तविक ह्याच्यावरती काही अवलंबून नसतं. आपण स्कोअर करण्याकडे लक्ष द्या. बऱ्यापैकी सगळे टॉपिक आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. लेटेस्ट नोटीस दोन हजार पंचवीसच्या नीटच्या परीक्षेच्या संदर्भामध्ये पाच मार्चला आजच आलेली आहे आणि ह्या नोटीसीद्वारे आम्ही तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे की तुम्ही अवॉइड कर करू म्हणजे काही जे गोष्टी आहेत ना ते शेवटच्या मिनिटाचं रश जे असणार आहे शेवटच्या वेळेतली ती रश अवॉइड करण्यासाठी तुम्ही आत्ताच फॉर्म भरा असं आपल्याला एन टी एने पण सांगितले. त्यामुळे तुम्ही सर्वजण फॉर्म भरून घ्या. तिथून पुढे आपल्याला दोन महिने मिळणार आहे. ह्या दोन महिन्यात तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन आम्ही देऊ. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने सांगून आपल्याला पेड काउन्सिलिंगमध्ये आमच्या यायचं असेल तरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहून तुम्ही आपल्या पेड ग्रुपमध्ये येऊ शकता. आपले सर्व क्वेश्चन्सची उत्तरं ऑथेंटिकली सोडवून दिले जातील. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना नीटच्या परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा हा व्हिडिओ संपवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.